सदर बाजार पोलीस ठाण्याकडील गहाळ दाखल असलेले नऊ लाख सत्तावन्न हजार रुपयाचे एकूण त्रेसष्ट मोबाईल जप्त. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांच्या हस्ते त्रेसष्ट मोबाईल हे फिर्यादींना स्वाधीन करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये बाजारपेठ, मार्केट व तसेच शासकीय कार्यालय या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. या सर्व कामासाठी शहरी परिसरातून व तसेच ग्रामीण भागातून अनेक लोक या ठिकाणी ये जा करत असतात. घाई गडबडीमध्ये कामाच्या ओघामध्ये मोबाईल फोन पडून गहाळ झालेला असतो, अशी गहाळ तक्रार सदर बाजार पोलीस ठाण्याला देण्यात आली होती. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Rafiq Inamdar, police head constable Mujawar व तसेच सायबर क्राईमचे police head constable Prakash Gaikwad यांनी अथक परिश्रम घेऊन तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे सदर बाजार पोलीस ठाण्याकडील असलेले गहाळ मोबाईल नोंद असलेले एकूण त्रेसष्ट मोबाईल जप्त करून चांगल्या प्रकारे कामगिरी केली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त गुन्हे डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गबारे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजित लकडे, पोलीस निरीक्षक Bhalchandra Dhawale, Rafiq Inamdar, police head constable Mujawar, Prakash Gaikwad, Bagalkote यांनी केली आहे.
आज सदर बाजार पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने एकूण त्रेसष्ट मोबाईल, ज्याची अंदाजे किंमत नऊ लाख सत्तावन्न हजार रुपये आहे, असे गहाळ झालेले त्रेसष्ट मोबाईल शोधून संबंधित मोबाईल धारकास परत करण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने बाजाराच्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी, बाजारपेठेमध्ये किंवा इतरत्र पडून गहाळ झाले अशा स्वरूपाच्या तक्रारी यांच्या होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने मागच्या दोन महिन्यातील ह्या तक्रारीच्या अनुषंगाने गुन्हे शोध पथकाने सायबरच्या मदतीने सदरील मोबाईल लोकेशनवरून ट्रेस करून संबंधित मोबाईल शोधून काढून संबंधिताच्या ताब्यात दिलेले आहे.